श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संतांचं आणि गुरूंच्या कृपेचं महात्म्य काय असतं याच्यावर मी बोलणार आहे. साधारण 550 वर्षापूर्वी आपल्या भारत देशामध्ये संत नाभादास म्हणून जे झाले, ज्यांच्यामुळं आपल्याला भक्तिमाल हा ग्रंथ उपस्थित झाला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचा अनुवाद होऊन, म्हणजे त्यांचा संदर्भ ग्रंथ घेऊन महिपतींनी भक्तिविजय नावाचा ग्रंथ रचला. तो याच्यावर आधारित आहे की आता आपण साधारण माणसं म्हणजे प्रत्येकाचंच एक बहिरंग आयुष्य असतं आणि एक अंतरंग आयुष्य असतं. सामान्य लोकांचं अंतरंग आयुष्य आणि संतांचं अंतरंग आयुष्य याच्यामध्ये फरक असतो. साधारण दिसायला सगळी माणसं सारखीच असतात, पण संत दोन आयुष्य वेगळी वेगळी जगतात. त्याचं उदाहरण म्हणजे नाभादासांवर त्यांच्या गुरुची झालेली कृपा, म्हणजे अग्रदेवाचार्य यांचा अंतरंग आणि त्यांच्या आदेशानुसार त्यांनी जे लिहिलेले भक्तिमाल गाथा आहे याच्यावर मी थोडंसं बोलणार आहे. तर हे संत नाभादास ते उत्तरेकडे ज्यावेळेस त्यांनी जन्म घेतला, त्यांना ब्रह्मदेवाचा अवतार असंही म्हणतात. तर मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. जन्मतःच ते आंधळे जन्मले होते. मग ह्या जन्मतः आंधळ्या असलेल्या मुलाला त्यांच्या त्यांच्या आईवडिलांना खूप दुःख झालं की माझं लेकरू जन्मतःच कसं आंधळं झालं, किती अन्याय झालाय माझ्या मुलावर. आता ह्यानी पूर्ण आयुष्य जगायचं कसं, मायबाप किती दिवस पुरणार ना, नाहीच पुरू शकत आयुष्यभर. अशा आंधळ्या मुलाला कसं काय कोण सांभाळू शकणार आहे, किंवा हा स्वतः एकटा कसं काय जगू शकणार आहे, नाही जगू शकत. ह्या गोष्टीचं त्यांना अतिशय दुःख झालं. पण त्यांच्या वडिलांनी हार न मानता आपल्या मुलाला 5 वर्षाच्या आयुष्यामध्ये एवढ्या आंतरिक संस्कार जे बाह्य जगाचे त्याला काही संस्कार नाही मिळाले, पण आत्मिक जो ज्ञान आहे त्याला, अंतरंग जे ज्ञान आहे जे मिळायला हवं, जे संस्कार योग्य आहेत ते देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. 5 वर्षाचे होईपर्यंत ते अतिशय लाडात सुखात जगले. पण 6व्या वर्षी ज्यावेळेस त्यांनी पदार्पण केलं तेव्हा त्यांच्या गावामध्ये आणि आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये कोरडा दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळामुळं गावातली माणसं बाहेर देशामध्ये जाऊन राहायला लागली. त्याच्यामुळं आता खायचं काय प्यायचं काय ही पंचायत झाल्यामुळं लोक मरायला लागले, पाणी मिळेना, अन्न मिळेना. त्याच दुष्काळामध्ये त्यांचे वडील गेले. आता ह्या दुष्काळातून आपल्या आंधळ्या मुलाचं आयुष्य सुधारण्यासाठी त्यांची आई त्यांना घेऊन निघाली. आणि हा दुष्काळ चालू होता त्यावेळेस त्यांचे गुरु अग्रदेवाचार्य आणि किलदेव स्वामी हे दोन संत त्या भागातून तीर्थयाटनासाठी निघाले होते. त्यांना आकाशवाणी ऐकू आली आणि म्हणाले की तुम्ही हा राजमार्ग जो तुम्ही चालत आहात तो सोडा आणि जंगलाच्या मार्गे आत जा. त्यावेळेस अग्रदेवाचार्य आणि किलदेव स्वामी ज्यावेळेस जंगलातून जात होते त्यावेळेस त्यांची आई नाभादासांना घेऊन जंगलात आली होती आणि काही खायला मिळेल का किंवा पाणी मिळेल का, माझा मुलगा उपाशी राहू नये या दृष्टीने ती त्यांना एका ठिकाणी बसून ती त्यांना अन्न पाणी शोधण्यासाठी म्हणून गेली. पण त्या दुष्काळामुळे भुकेने त्यांचे इतके प्राण व्याकुळ झाले की त्या स्वतःच्या मुलापर्यंत वापस येईपर्यंतच त्यांचा जीव गेला. मग हे जे दोन संत निघाले होते त्यांना आकाशवाणीमुळे समजलं होतं की ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ब्रह्मदेवाचा अवतार असलेले नाभादास जे आहेत ते मिळणार आहेत आणि त्यांचं पुढं मोठं त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठं काम होणार आहे. तर तुम्ही काय करा, त्या मुलाला तुम्ही घेऊन स्वतःसोबत घ्या आणि तुमच्या आश्रमामध्ये जा. त्यावेळेस ते शोधत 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 आले आणि त्यांच्याकडे पाठमोरं बसलेल्या त्या मुलाला त्यांनी प्रश्न विचारले की बाळा तू कोण आहेस, इथे का बसलायस एकटाच, तुला भीती वाटत नाही का, तुझे आई वडील कुठे आहेत, तू असं कसं बसू शकतोस? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, जर तुम्ही आत्मा असाल तर मी पण तोच आत्मा आहे, तुम्ही जर शरीर असाल तर मी पण तेच शरीर आहे. त्यावेळेस अग्रदेवाचार्यांना प्रश्न पडला की एवढा लहान मुलगा एवढे मार्मिक उत्तरं कसं काय देऊ शकतो, कारण 5 वर्षाच्या मुलाला खेळण्याच्या पलीकडचं काहीच ज्ञान नसतं. त्याच्यामुळं <clears throat> मग ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या दिव्य दृष्टीने त्या मुलाकडे पाहिलं त्यावेळेस त्यांना कळालं की आपण ज्या अवताराला शोधतोय तो हाच ब्रह्मदेवाचा अवतार आहे. आणि म्हणून ते ज्यावेळेस त्यांनी पाण्याचं अभिमंत्रित करून त्याच्या डोळ्यांना स्पर्श केला त्यावेळेस त्यांना दृष्टी प्राप्त झाली. काय कृपा आहे देवाची, जन्माला घातलं आंधळच आहे. त्यावेळेस लोकांना काय वाटेल की काय भाग्य याचं, देवाने जन्मालाच घालताना आंधळच बनवून पाठवले, आता त्यांनी जगायचं कसं. पण थोड्याच दिवसांनी काय झालंय तर त्याला एवढे सबळ सद्गुरू दिलेत की त्यांच्या फक्त स्पर्शामुळे त्याला दृष्टी आली आहे. आणि पहिल्यांदा डोळे उघडल्या उघडल्या दर्शन कुणाचं झालंय तर सद्गुरूचं दर्शन झालंय.
आणि असं भाग्य जन्माला घेऊन यायला देवाची कृपा, संताची कृपा आणि सद्गुरूची कृपा असल्याशिवाय मिळत नाही. त्यावेळेस मग अग्रदेवाचार्य आणि किलदेव स्वामी यांनी त्या नाभादासांना घेऊन ते आपल्या आश्रमात गेले. आणि आश्रमात घेऊन गेल्यानंतर आता त्याचे आई वडील जे काही समाज आहे ते सगळे गुरुदेवच असणार होते, त्याच्यामुळं त्यांची पूर्ण जबाबदारी आता गुरुदेवांवर आली. मग गुरुदेवांनी योग्य ते शिक्षण देऊन त्यांचे उपनयन संस्कार केले आणि त्यांना स्वयं अध्ययनाच्या सवयीसोबतच त्यांनी एक त्यांना सेवा दिली. ती म्हणजे आश्रमात येणारे जेवढे काही साधू संत आहेत तेवढ्या सगळ्यांची सेवा करायची आणि त्यांचं जे उच्छिष्ट अन्न आहे तेवढंच खायचं, तेवढंच ग्रहण करायचं आणि हाच तुमचा आहार असेल, याच्या पलीकडचं तुम्ही अन्न ग्रहण करणार नाही. मग ही गोष्ट नाभादासांनी अत्यंत निष्ठेनं पाळली आणि हे नाभादास ह्या नियमाचं पालन करत करत जसे मोठे झाले तसे एक प्रसंग घडून आला की एका दिवशी जे हे अग्रदेवाचार्य त्यांचे गुरुदेव होते ते होते रामभक्त आणि ते ज्यावेळेस मानसी पूजा करायचे त्यावेळेस ते देवाच्या चंद्रकला सखीचं रूप घ्यायचे. ज्यावेळेस सीताराम सोबत असायचे त्यावेळेस ते चंद्रकला सखी या रूपामध्ये त्यांची मानसी पूजा करायचे. मग एकदा ते अशीच मानसी पूजा करत बसलेले होते आणि नाभादास त्यांना पंख्याने वारं घालत होते आणि गुरुदेव आनंदात आहेत हे बघून त्यांना पण आनंद होत होता. पण अचानकच गुरुदेवांच्या चेहऱ्यावर तणावाचं वातावरण झालं आणि असं का बरं झालं असेल असं नाभादासांना प्रश्न पडला. त्यावेळेस नाभादासांनी डोळे झाकले आणि त्यांच्या गुरुच्या हृदयामध्ये शिरून काय होतंय नेमकं हे पाहण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांना असं दिसून आलं की गुरुदेवांची मानसी पूजा तर चालू आहे, श्रीराम गळ्यामध्ये हार घालून घ्यायला मान खाली करून वाकलेत आणि गुरुदेवांना कोणीतरी शिष्य ओरडतोय, गुरुदेव मला वाचवा, गुरुदेव मला वाचवा. हा वाचवा म्हणणारा माणूस कोण आहे तर हा गुरुदेवांचा शिष्यच आहे. आणि तो अडचणीत काय अडकलाय तर समुद्राच्या पाण्यामध्ये जी होडी आहे ती वाऱ्यामुळे वावटळीमुळे आता बुडणार, आता ती काही शिल्लकच राहणार नाही. आता गुरूंनी करायचं काय, नेमकी मानसी पूजा करायची का शिष्याला वाचवायचं, कारण दोन्ही कामं अर्धे सोडून देणं शक्य नाही. मग त्यावेळेस ही त्यांची जी अडचण होते असं ज्यावेळेस नाभादासांनी पाहिलं त्यावेळेस त्या हातातल्या पंख्यानेच त्यांनी ते वादळ शांत केलं आणि होडी पुन्हा संथ करून वाहायला लावली. आणि मग पुन्हा गुरुदेवांची जी चिंताग्रस्त असलेली छबी होती ते त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही आता ते वादळ निस्तरले, तुम्ही देवाची जी पूजा चालू आहे तुमची ती चालू ठेवा, त्याच्यामध्ये खंड पाडू नका. देव किती वेळ झालं वाकलेत, त्यांना असं उभं करणं बरं दिसतंय का? ही गोष्ट त्यांना बाहेरून बोलल्यावर सुद्धा आतमध्ये ऐकायला गेली. आणि मग नाभादासांनी असं सांगितल्यामुळं चंद्रकला सखी रूपामध्ये त्यांनी मानसी पूजेमध्ये त्यांची पूजा पूर्ण केली. आणि त्या समाधीतून बाहेर येत येतच त्यांनी विचार केला की मी तर मानसी पूजेत होतो, माझा जगाशी असणारा संबंध तुटला होता, मग कसं काय मला कोणाचे शब्द आतमध्ये ऐकायला आले, माझं मन कोण वाचलं, असं सामर्थ्य कुणाकडे आहे? ह्या गोष्टीचा त्यांना आनंदही झाला. मग त्यावेळेस त्यांनी डोळे उघडल्या उघडल्या समोर जे नाभादास त्यांना दिसले त्यांना म्हणाले की नाभा, आत्ता कोण माझ्या नावाने हाक मारली, तुला इथं कोणी माझ्या नावाने ओरडलेलं दिसलं का? त्याला माझ्या मनातलं कसं काय समजलं? त्यावेळेस नाभादासांनी अत्यंत विनम्रतेनं सांगितलं की गुरुदेव, मीच होतो तो, तुमची पूजा खंडित होऊ नये म्हणून मी तुम्हाला हाक मारली, पण तुला कसं काय समजलं की माझी पूजा अर्धी आहे, श्रीराम वाकून उभे आहेत, या गोष्टी तुला कशा काय समजल्या? त्यावेळेस नाभादासांनी उत्तर दिलं, तुम्ही मला जी सेवा दिली होती आणि जे उच्छिष्ट खायला सांगितलं होतं संतांचं, त्या उच्छिष्टाचा परिणाम असा झाला की मला ही सिद्धी मिळाली की मला संतांच्या मनातल्या गोष्टी, त्यांचे अंतरंग भावविश्व काय आहेत हे समजून घेण्याचं सामर्थ्य मला मिळालं. आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगू शकलो की ते वादळ निस्तरलंय आणि तुम्ही तुमची पूजा पूर्ण करा. त्यावेळेस अग्रदेवाचार्यांना आनंद झाला आणि त्यांनी त्यांना बोलून दाखवलं की माझी खूप दिवसापासूनची इच्छा आहे की मी संतांचं अंतरंग भाव विश्वचरित्राच्या रूपामध्ये उलगडून जगासमोर मांडावं, कारण ही गोष्ट करणं साध्या माणसाला किंवा विद्वानाला सुद्धा शक्य नाही. ज्याला संतांच्या मनात शिरून त्यांच्या भावना ओळखता येतात तोच माणूस हे चरित्र लिहू शकतो. त्याच्यामुळं तुझ्यासारखा योग्य शिष्य मला मिळाला याचा मला अभिमान आहे. त्यावेळेस नाभादास म्हणाले की गुरुदेव, तुम्ही हे काम करू शकता. त्यावेळेस अग्रदेवाचार्य म्हणतात की मला या आश्रमाचा कारभार पाहायचा असतो, साधू संत येतात त्यांची सेवा करायची असते आणि उरलेला वेळ मी भक्तीत घालवतो, माझी मानसी पूजा चालू असते, मी चंद्रकला सखीच्या रूपामध्ये देवासोबत सारखा असतो, तर मी हे कसं काय करू शकेन, त्याच्यामुळं तू त्याच्यासाठी योग्य आहेस. त्यावेळेस नाभादासांनाही थोडीशी भीती वाटली, कारण देवाचं चरित्र लिहिणं एक वेळेस सोपं आहे, कारण ते बऱ्याच जणांनी लिहिलेलं आहे, ते समजून घेता येईल, लिहिता येईल, पण प्रत्येक संताचं अंतरंग भावविश्व हे वेगळं वेगळं असतं.
कारण जो जसा देवाला बघतो तसा त्याला देव मिळतो. म्हणून प्रत्येकजण जर वेगळ्या दृष्टीनं बघत असेल तर मी प्रत्येकाची दृष्टी कशी काय समजू शकेल? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी तुला नुसती आज्ञा देत नाहीये, तर त्या आज्ञेसोबत ते सामर्थ्य देतोय की तू संतांचं भावविश्व, अंतरंग भावविश्व जाणून घेशील आणि तुला ते स्वतः येऊन सांगतील, तर तू हे काम योग्य रीतीनं पार पाडू शकतोस. म्हणून जा आणि हे भक्तांचं चरित्र लिहून काढ. त्यावेळेस नाभादासांनी ही भक्तिमाल गाथा लिहून काढली आणि आपल्याला महिपतींनी भक्तिविजय नावाचा जो मराठी अनुवादित ग्रंथ उपलब्ध करून दिला. त्यामुळे आपण भक्ती नावाचा प्रकार काय असतो आणि संतांचं अंतरंग भावविश्व काय असतं हे सहजरित्या जाणू शकलो. तर ही सिद्धी मिळवण्याची जी कला आहे ती संतांच्या किंवा गुरूंच्या कृपेशिवाय होऊ शकत नाही. हाच प्रसंग आहे भागवतामध्ये, ज्यावेळेस नारदांनी संतांचं उच्छिष्ट चातुर्मासामध्ये खाल्लं आणि त्यांना साधनेसाठी पोषक असे जे भाव आहेत ते त्यांच्यामध्ये निर्माण झाले आणि नारद हे देवर्षी नारद होऊ शकले. त्याच सिद्धीमुळं नाभादासांनी भक्तिमाल गाथा लिहिली आणि आपल्याला संतांचं भावविश्व उघड करून दाखवलं. गोपाल कृष्ण भगवान की जय. गुरुचरण कमलभ्यो नमो नमः.